प्रत्येक तालुक्यानिहाय समिती करणार आहे. त्यामुळे प्रांत अधिकारी असतील, स्थानिक काही वृत्तपत्रकार असतील, काही निवृत्त न्यायाधीश असू शकतील. त्यामुळे 3 ते 4 जणांची समिती असेल आणि त्यांच्या माध्यमातून त्या रोडची जी दर्जा आहे तो चांगल्या दर्जाचा आहे की निकृष्ट आहे ह्याबाबतचा निर्णय ते बघून घेतला जातील आणि पुढे ते त्याबद्दल अहवाल देऊ शकतात. वाढवण बंदराच्या अनुषंगाने साधारणतः या जिल्ह्यामध्ये डायरेक्ट आणि इनडायरेक्ट साधारणतः 10 ते 12 लाख नोकऱ्या ह्या निर्माण होणार आहेत, रोजगार निर्माण होणार आहेत, स्वयंरोजगार निर्माण होणार आहेत आणि मला वाटतं की त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली परिणाम पूर्ण पालघर जिल्ह्यावर होणार आहे. तिथे लागणारे जे काय कुशल असणारे कारागीर असतील, कामगार असतील, तंत्रज्ञ असतील, इंजिनियर्स असतील, त्या सगळ्यांना जे अनस्किल असतील त्यांना स्किल करून तिथे त्यांना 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 सर्टिफिकेट मिळणार आहे, त्या सगळ्यांना तिथे सामावून घेतलं जाणार आहे. आणि येणाऱ्या प्रकल्पाविषयी जे काय तिथे इनडायरेक्टली नोकऱ्या मिळणार आहेत, रोजगार, जसं टुरिझम आहेत, रिसॉर्ट्स आहेत किंवा शॉप्स आहेत किंवा अशा अनेक गोष्टी आहेत, त्याचा इनडायरेक्टली लाभ होऊन त्याचा प्रचंड परिणाम ह्या जिल्ह्यावर होईल आणि तो सकारात्मक परिणाम होईल असं मला वाटतं. सर, 100% मी माझ्या संसदेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये भिवंडीपासून लामज, अंबाडी, कुडूस, वाडा, विक्रमगड हा डहाणू नाशिक रेल्वेला जोडणारा महामार्ग, रेल्वेचा मार्ग असावा ह्या दृष्टिकोनातून मी माननीय रेल्वे मंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगाने त्या येणाऱ्या काळामध्ये त्याचा विचार होईल, कारण डहाणू नाशिक रेल्वे जी आहे, जिचा आता सर्वे होतोय, त्याची मागणी सर्वप्रथम 1951ला या जिल्ह्याचे पहिले खासदार महाराजा यशवंतराव मुकणे यांनी केली होती, परंतु मध्यंतरी काळात ती निधी नसल्यामुळे तो काय झालं नव्हतं. परंतु सातत्याने मी मागणी लावून धरली, माननीय रेल्वे मंत्र्यांनी सकारात्मकतेने घेतली आणि त्या सर्वेसाठी 2 कोटी त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि आता सर्वे सुरू झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ती सर्वेचा रिपोर्ट अहवाल आल्यानंतर निश्चितच हा रेल्वे मार्ग झालेला दिसेल आपल्याला.